नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या 1 सप्टेंबर 2025 वा सोमवार. शेतकरी मित्रांनो, आता राज्यामध्ये पावसाचा जोर हा मोठ्या प्रमाणात ओसरलेला आहे. मात्र राज्यातील काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळतोय, तर काही भागात हवामान खात्याने दुपारनंतर व रात्री दरम्यान जोरदार पावसाचे अलर्ट सुद्धा दिले आहे. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झालं तर राज्यामध्ये 75% पाऊस हा संपलेला आहे. आता फक्त 25% पाऊस हा राज्यामध्ये असणार आहे. तर राज्याच्या काही भागात हळूहळू तापमानात वाढ देखील होणार आहे. तर पाहणार आहोत मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. उद्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असेल. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सुरुवातीला मित्रांनो मराठवाड्यात पाहिले असता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर, गेवराई, उदगीर तसेच इतरही आसपासच्या परिसरांमध्ये आपल्याला दुपारपर्यंत सूर्यदर्शन व ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतर व रात्री दरम्यान यातील बहुतांश भागात भाग बदलत मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. मात्र लातूर, नांदेड, बीड या परिसरात सर्वाधिक पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण विदर्भात चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या संपूर्ण विदर्भामध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान म्हणजेच 1 सप्टेंबर रोजी दुपारपर्यंत सूर्यदर्शन पाहायला मिळेल. तर दुपारनंतर व रात्री दरम्यान संपूर्ण विदर्भामध्ये भाग बदलत पाऊस पाहायला मिळू शकतो. तर यातील बहुतांश भागात संध्याकाळपर्यंत तापमान देखील असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील गावाचा आणि तालुक्याचा देखील या समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, मनमाड, निफाड, येवला या परिसरात आपल्याला पावसाची उघडीप पाहायला मिळेल. या परिसरात ढगाळ वातावरण असणार आहे. तर बहुतांश भागात तापमान देखील असणार आहे. मात्र धुळे, जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, मनमाड, पारोळा, शिरपूर, पाचोरा व इतर परिसरांमध्ये आपल्याला दुपारपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर दुपारनंतर व रात्री दरम्यान यातील बहुतांश भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच संपूर्ण कोकणात आपल्याला पावसाची थोडी विश्रांती पाहायला मिळू शकते. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार व संपूर्ण आसपासच्या कोकण किनारपट्ट्यात आपल्याला संपूर्ण ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र काही भागात भाग बदलत हलक्या सरी राहतील. पुढे मध्य महाराष्ट्रात सुद्धा पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, कुची, जत, बारामती, दौंड या भागात पावसाची शक्यता कमी असणार आहे. या परिसरात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, अहिल्यानगर व इतर परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान संपूर्ण ढगाळ वातावरण राहणार आहे. तर मित्रांनो, ही होती पावसासंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.